श्री वीरभद्र महिला मंडळ, सौ संगीता शिवानंद बिराजदार. वरील माननीय एक ते तीन महोदयांना वेळोवेळी प्रत्यक्षात जाऊन संबंधितांवर कारवाई होण्याकामी तक्रारी निवेदन अर्ज सादर केले. माननीय महोदय, उपरोक्त विषयास अनुसरून आपणासकडे विनंती तक्रारी अर्ज सादर करते की संघटनेच्या माध्यमातून दिनांक दोन सहा दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा रुग्णालयातील कर्मचारी डॉक्टर पूजा कोळीसह मेटर्न दीपाली गोरे, श्रीमती आरती चव्हाण, श्रीमती रोहिणी जाधव, श्रीमती लक्ष्मी ढगे, श्रीमती सविता होनकळस, श्रीमती धानेश्वरी बोंडगे यांच्यावर कारवाई होण्याकामी तक्रारी अर्ज सादर करण्यात आलेले होते. सदरील तक्रारी अर्जावर माननीय जिल्हा शल्यचिकित्सक अधिकारी यांनी दखल घेत दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी संबंधित अधिकारी यांना कारवाई करण्याचे आदेश देऊन सुद्धा अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची केलेले कारवाई नाही. सदर वरिष्ठ अधिकारी यांच्या आदेशाचा अवमान, अवहेलना व तसेच केराची टोपली दाखवण्याचे काम करत असल्याचे दिसून येत आहे. माननीय साहेबास विनंती की सदरील तक्रारी अर्ज प्राप्त होताच संबंधित कार्यालयातील कर्मचारी यांचे पाच दिवसाच्या आत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी. वेळोवेळी तक्रारी निवेदन अर्जावर अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई न झाल्यामुळे व तसेच तक्रारी अर्जमधील नमूद केल्याप्रकरणी दोषींवर कारवाई न झाल्याने गुरुवार दिनांक वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजीपासून माननीय जिल्हा अधिकारी सोलापूर यांच्या कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात करण्याबाबत माननीय जिल्हा अधिकारी सोलापूर, माननीय जिल्हा शल्यचिकित्सक अधिकारी सोलापूर, माननीय पोलीस आयुक्त सोलापूर. दिनांक दोन सहा दोन हजार पंचवीस रोजी आपल्या हॉस्पिटलमध्ये माणुसकी ओशाळली. प्रसूती झालेल्या महिलेस केस पेपरसाठी ताटकळत बसवीत जिल्हा महिला रुग्णालयाचा भोंगळ कारभार सर्रासपणे सोलापूर शहरात चालूबाबत असलेले लेखी तक्रारी अर्ज सादर केले असून सदर अर्जावर माननीय जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा रुग्णालय सोलापूर यांनी दखल घेत संबंधित अधिकारी यांना दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस अन्वये पत्र काढत कारवाई करून अहवाल सादर करण्याचे संबंधित अधिकारी यांना आदेश देऊन व तसेच तक्रारदार यांना त्यांचे अहवाल देण्यात यावे असे स्वयंस्पष्ट पत्र देऊन सुद्धा सदरील आदेशाचा अपमान, अवहेलना व करून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेश आदेशाची केराची टोपली दाखवण्याचे काम केले आहे. त्यामुळे ते वरिष्ठांच्या आदेशाला केराची टोपली दाखवण्याचे व केलेल्या कारवाईचा अहवाल तक्रारदारास देण्यात यावे, अन्यथा आपणास संबंधित कार्य कर्मचाऱ्यांना पाठीशी घातल्याप्रकरणी दिनांक वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजीपासून माननीय जिल्हा अधिकारी सोलापूर यांच्या कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येईल. सदर आंदोलनापासून होणाऱ्या सर्व परिणामास आपण सर्वस्वी जबाबदार राहाल, कृपया याची नोंद घ्यावी ही विनंती.